हाय, हॅलो, नमस्कार. आज माझ्याकडं ज्या साडीला फॉल लावायचा होता तो फॉल नव्हता. मग आता काय करावं? दोन दुकानं शोधली, फॉल भेटला नाही आणि माझ्याकडं पण शोधला, मलाही भेटला नाही. मग माझ्याकडं अस्तर होतं, अस्तरांचं मॅचिंग होत होतं आणि असाही त्या कलरचा फॉल माझ्याकडे नव्हता. चला म्हटलं आपण फॉलच बनवून बघूया आज. आणि मग मी काय केलं, फॉल काढला, धनश्रीचा फॉल यूज करते मी आणि धनश्रीच्या फॉलच्या मापाने अस्तरवरती माप टाकून घेत आहे. टेप नव्हता माझ्याकडे, टेप कुठं पडला काही सापडत नव्हता, म्हणून मी धनश्रीच्या फॉलच्या मापाने अस्तरांचा कपडा काटून कट करून घेत आहे आणि त्याचे फॉल बनवणार आहे. असं मी म्हटलं चला यूज तरी होईन. आणि अचानक इथं काही भेटत नाही गावामध्ये आणि त्या साडीला फॉल भेटणं शक्यच नव्हता गावामध्ये, बाहेरच्या गावाहून आणावं लागला असता आणि ते गेलं असतं उद्यावर नाही तर परवावर. आणि ही साडी माझ्याकडं संक्रांतीच्या आधीपासून आलेली होती आणि त्यांना अर्जंट उद्या लग्नाला जायचं आहे, मग काही नाही म्हणू शकत नव्हते, म्हणून म्हटलं चला आपण घरच्या घरीच फॉल तयार करूया. आणि जेव्हा आपल्याकडं फॉल नसतो, आपल्याकडं मॅचिंग कलरचं अस्तर असलं तरीसुद्धा आपण फॉल बनवून ठेवू शकतो. नाही कस्टमरना घेतले तरी आपण आपले यूज करू शकतो. अशा प्रकारे आपण घरच्या घरी फॉल बनवू शकतो. मला एवढं टेन्शन आलं होतं की आता फॉल नाही भेटणार आणि त्या ताई रागवतील मला की तुम्हाला एवढ्या दिवसापासून साडी दिलेली आहे आणि तुम्ही फॉल लावत नाही. तेव्हा त्या म्हटल्या होत्या संक्रांती झाल्यावर निवांत द्या. इतकी निवांत झाले मी की फॉल पण विसरूनच गेले आणि बघायला गेले तर फॉल पण भेटला नाही. मग म्हटलं आता काय तर करावं, काम तर करावंच लागणार आहे. मग माझ्याकडे हे अस्तर होतं आणि हे अस्तर मी म्हटलं चला याचा यूज करून घेऊया. आणि असं माप घेऊन टाकलं मी आणि कट करून घेऊ म्हटलं आणि 6 7 6 फॉल होतात. आणि मी असे पूर्ण फॉल व्यवस्थित कट करून घेत आहे. त्या फॉलनेच मापं घेतले आहे. फॉलला फॉल लावून घेतला आणि मापं टाकून घेतले टेप नसल्यामुळे आणि असे फॉल तयार करून घेत आहे. आणि नंतर शिलाई त्याला छोटी छोटी शिलाई मारून घेणार आहे मी. आणि असे आपले फॉल पूर्ण रेडी झालेले आहे. बघू शकता तुम्ही, घरच्या घरी फॉल पण बनवू शकता आपण आणि मार्केटच्या फॉलपेक्षा एकदम छान पण असतात आणि आपल्याला साईज जेवढी हवी तेवढी बनवू शकतो आपण आपल्या मर्जीनुसार. आणि माझ्याकडे असे फॉल यूज झालेल्या 4-5 पन्न्या पडलेल्या होत्या, खराब होऊ नये म्हणून मी या अशा कॅरीबॅगमध्ये ठेवत आहे आणि पूर्ण फॉल व्यवस्थित कॅरीबॅगमध्ये ठेवून देत आहे. कॅरीबॅगमध्ये ठेवायचे आणि आपल्याला जे यूज करायचे ते करायचे आणि जे नाही लागले ते कस्टमरनी नेले तर ठीक, नाही नेले तरी ठीक, पण आपल्यासाठी एकदम छान प्रकारचे फॉल तयार झालेले आहे.